नमस्कार, भारती नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये आलेलो आहे. इथल्या कामाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये बैठक व्यवस्था करण्यासाठी विंगचे काम, चार विंगचे काम बारामती नगर परिषद मार्फत झालेलं होतं. दोन हजार अठरा साली बेळगाव कर्नाटक पेस एज या कंपनीला हा ठेका दिलेला होता. साधारणपणे दोन टप्प्यामध्ये हे काम होतं. हा ठेका पासष्ट लाख आणि छप्पन्न लाख या या स्वरूपात ह्या रकमा या कामामध्ये निविदामध्ये खर्च केलेला केलेला होता. पण हे काम पाहणी करताना दोन हजार तेवीस बावीसमध्ये या येथे पेस एजने कर्नाटक या कंपनीने निकृष्ट दर्जाचं काम केले असूनसुद्धा बारामती नगर परिषदचे तत्कालीन मुख्य अभियंता व मुख्य अधिकारी रोकडे यांनी बेकायदेशीररित्या या निकृष्ट दर्जा दर्जाचं काम केले केलेले असूनसुद्धा संबंधित कामाचं बिल काढलं. साधारणपणे पूर्ण खर्च दोन हजार बावीसपर्यंत या कामाला खर्च साठ लाख आणि सत्तावन्न लाख असा एकंत एकंदरीत पूर्ण खर्च झालेला आहे. निकृष्ट दर्जाचा आणि अनेक या कामावर तक्रारी असूनसुद्धा एकतर ह्या कामावर अनेक वर्ष विलंब झाला, मुदतीत काम झालं, काम पूर्ण करता आलेलं आलेलं नाही. सामाजिक कार्यकर्ते यांनी तक्रारी देऊन याच्यावर, या कामावर आणि संबंधित ठेकेदारावर विलंबनाचे विलंब झाल्याचा दंड मारला. साधारणपणे सात लाखाच्या आसपास या कामाला दंड झाला आणि <clears throat> त्या तक्रारीमध्ये नमूद पण असं केलं होतं की निकृष्ट दर्जाचं काम आहे. सामाजिक कार्यकर्ते यांनी नमूद केल्याप्रमाणे हे काम निकृष्ट असून तरी सुद्धा संबंधित नगर अभियंता, सहाय्यक अभियंता आणि मुख्य अधिकारी यांनी कशाच्या फायद्यासाठी हे निकृष्ट कामाचे बिल विंगचे, बैठक व्यवस्थेमधले विंगचे बिल काढले आणि का काढले हे जाणून घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष पाहणी केली असता आपल्याला नि आपण निकष लावला की ह्यांनी बसवताना विंग व्यवस्थित बसवलं नव्हतं.
विंग व्यवस्थित बसवल्या नसल्यामुळे आम्हाला बारामती नगरपालिकेचे कन्सल्टंट ॲस्ट्यूट कंपनी, ज्या ॲस्ट्यूट कंपनीने हे कामाची देखरेख केली, त्यांनी जे हे उत्कृष्ट दर्जाच्या कामाचे बिल काढायला लावलं नगरपालिकेला, त्या ॲस्ट्यूट कंपनीने असं सांगण्यात आलं, त्या ॲस्ट्यूट कंपनीकडून असं सांगण्यात आलं की बारामतीमध्ये वादळ, मोठ्या स्वरूपाचं वादळ आलं, त्यामुळे हे छत पडलं. प्रत्यक्ष आम्ही त्यांना विचारलं बारामतीमध्ये किती मोठं वादळ आलं, तर ती काम पाहण्यासाठी आम्ही तहसील ऑफिस तहसीलदार यांच्याकडे त्या दिवशी आम्ही माहिती घेतली असता तर आम्हाला लक्षात आलं की कोणत्याही प्रकारचं बारामतीमध्ये वादळ आलं नव्हतं. तहसीलदारा दारांकडे दुष्काळ डि डिझास्टर मॅनेजमेंट हा विभाग असल्यामुळे त्यांच्याकडे प्रत्येक गावाची शहराची माहिती असते, एरिया वाईज त्यांच्याकडे माहिती असते आणि ते तसेच स्थळ पाहणी करून पंचनामाही करतात. पण शेजारीच आंबेडकर शेजारीच न नजदीक झोपडपट्टी लगत आहे, एकही घर घराचा पत्रा झोपडी पडली नाही, पण एवढं मोठं सत्तावन्न लाखाचं पासष्ट लाखाचं छत पडलं. असं जर सांगण्यात येत असेल आणि ह्या भ्रष्ट एवढ्या मोठ्या भ्रष्टाचाराची भ्रष्टाचार होऊन पण अशी जर बिलं काढत असतील तर आता काय बोलायचं? कसा ह्या बारामतीचा विकास व्हायचा नाही भकास. कितीही लाखो रुपयाची कामं केली आणि अशी जर निकृष्ट दर्जाची बिलं काढली, मग कन्सल्टंट काय करतात? कन्सल्टंट काय करतात बारामतीला, ज्यांना या कामाचे टक्केवारीमध्ये बिल दिलं जातं कन्सल्टंट देखरेखीसाठी, मग काय ते तपासले जातात आणि कोणते क्वालिटी कंट्रोल कड दर्जाचे मटेरियल चेक केलं जातं. आज आपण पाहणी केली असता हा छत इथं स्टेडियमचे इथं साधा पडलेला आहे, पण ह्या याचं बिल पूर्ण निघून सुद्धा अजून ह्याची दुरुस्ती केली नाही. संबंधित ठेकेदारांनी या कामाची दुरुस्ती करायला पाहिजे होती तातडीने, पण अजून सुद्धा साधारणपणे आठ ते दहा महिने झाले पण या कामाची दुरुस्ती झाली नाही. जाणून बुजून हा भाग दलित वस्तीमध्ये असल्या कारणाने आणि या स्टेडियमला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव असल्यामुळे कदाचित प्रशासन जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष करत आहे असा स्थानिकांचा आरोप आहे. इथले स्थानिक पदाधिकाऱ्यांबरोबर आम्ही चर्चा केली असता आमच्या लक्षात आलं तेवढ्या मोठ्या स्टेडियमवर आतापर्यंत बारा ते चौदा कोटी रुपये खर्च केलेले आहेत. पण तुम्ही बघू शकता हे ग्रिल तुम्ही बघू शकता किती निकृष्ट दर्जाचं आहे, तरी पण काम छोटंसं आहे, साधारणपणे दहा लाखाच्या आसपास आहे, पण हा ग्रिलचा दर्जा बघा, बसवताना क्वालिटी कशी ठेवलेली आहे. तुम्ही अनेक ठिकाणी बघू शकता ही व्यवस्था कशी केलेली आहे. शेजारीच झोपडपट्टी आहे, पण तुम्ही बघू शकता ह्या फक्त सहा ते सात फुटाच्या उंचीच्या जाळी लावलेल्या आहेत. प्रत्यक्षात बघायला गेलं तर लेदरचा बॉल आहे, लहान मुलं असतात ग्राउंडच्या शेजारी. कमीत कमी वानखडे सारख्या ठिकाणी पण चाळीस चाळीस फूट जाळे लावलेले आहेत, लोकांना बॉल लागावा नाही म्हणून. पण इथल्या लोकांची प्रशासन काही काळजी करत नाही. कुणाला लागला, कोण गेलं, अनेक लोकांनी तक्रार करून सुद्धा कोणतीच कारवाई केली नाही. अशा प्रशासनाकड प्रशासनाने पाहण्याचा दृष्टिकोन का असा ठेवलेला आहे? मुख्य अधिकारी याच्याकडे कधी पाहणी करतील आणि प्रत्यक्षात हे काम कधी करून घेतील आणि संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत पाठवतील का का या भ्रष्टाचारामध्ये त्यांचाही हात आहे, हे लवकरच आपल्याला उघड करून मिळेल. कारण तक्रार असून सुद्धा मुख्य अधिकाऱ्यांनी बिलच कसं काय काढलं? कन्सल्टंटचं ऐकणं, त्यांचे स्वतःचे अभियंता आहेत, इंजिनियर काय काम करतात, प्रत्यक्षात कसली पाहणी करतात? आणि अशी जर कामं होत असतील आणि ह्या अशा चुकीच्या कामांची जर बिलं निघत असतील तर बारामतीचा विकास कितीही मोठ्या आणि झपाट्याने जरी वाढला तरी अशा अधिकाऱ्यांमुळे बारामती नक्कीच भकास होणार आहे. कॅमेरामॅन सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे, भारतीय नायकसाठी. नमस्कार.